संतोष देशमुखांवर अनैतिक आरोप करण्यासाठी तयार असलेली कळंब इथल्या महिलेची हत्या झाल्याचं कळतंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील काही धागेदोरे हाती लागू नये म्हणून ही हत्या झाली की अनैतिक संबंधातून अशी चर्चा सुरू आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या या ट्विटमुळे एकच खळबळ उडाली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर ही हत्या अनैतिक संबंधातून झाल्याचा प्लॅन त्यांच्या मारेकऱ्यांनी रचल्याचे आरोप याआधी झाले होते. आता कळंबमधल्या महिलेच्या हत्येनंतर देशमुख प्रकरणातले धागेदोरे नष्ट करण्यासाठी ही हत्या झाल्याचा संशय दमानिया यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळं या प्रकरणात पुन्हा एकदा पोलिसांभोवती संशयाचं वादळ निर्माण केलं जात आहे. दरम्यान हा दावा पोलिसांनी फेटाळला आहे. आता या महिलेच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. त्याच्या चौकशीमधून धक्कादायक खुलासेही होत आहेत. त्यामुळं या महिलेच्या हत्येवरून वेगवेगळ्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. ही महिला नक्की आहे कोण, तिच्या हत्येबाबत आरोपींच्या चौकशीमध्ये काय समोर आलंय आणि तिचं संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी कनेक्शन कसं जोडलं जातंय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी अंजली दमानिया यांनी आपल्या ट्विटमधून केलेला दावा काय आहे ते थोडक्यात बघूयात. संतोष देशमुखांवर अनैतिक आरोप करण्यासाठी तयार असलेल्या कळंब शहरातील द्वारकानगरमध्ये राहणाऱ्या महिलेची 7 ते 8 दिवसांपूर्वी हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनं शहरामध्ये खळबळ उडाली असून वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. अजून याबाबत अधिकृत माहिती समोर आली नसून संतोष देशमुख हत्या प्रकरणातील काही धागेदोरे हाती लागू नये म्हणून ही हत्या झाली की अनैतिक संबंधातून झाली अशी चर्चा सध्या सुरू आहे. गूढ संपता संपत नाही, हत्या संपता संपत नाही असं ट्विट अंजली दमानिया यांनी केलं होतं. ही महिला वेगवेगळ्या नावांनी पुरुषांना अडकवण्याचं काम करत होती असंही दमानिया यांनी ट्विटमध्ये म्हटलंय. या महिलेचा वापर करून संतोष देशमुखांना खोट्या आरोपांमध्ये अडकवण्याचा दावा करण्यात आला होता. तिचीच हत्या झाल्यानं बीडमध्ये याची चांगली चर्चा रंगली आहे. देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनीही याला जबाबदार कोण याचा कुठलाही तपास पोलिसांनी केला नसल्याचा आरोप केला आहे. तसंच या महिलेच्या मृतदेहाचं जागीच पोस्टमॉर्टम करून तिच्यावर अंत्यसंस्कार केल्याचा आरोप दमानिया यांनी केला आहे. त्यामुळं यावरून पोलिसांच्या भूमिकेवरही पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दरम्यान हे सगळे दावे पोलिसांनी फेटाळले असून या महिलेचा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी कुठलाही संबंध नसल्याची माहिती दिली आहे. तसंच तिच्या हत्येचं धक्कादायक कारणही आता समोर आलंय. आता ही महिला नक्की आहे कोण आणि तिच्या हत्येबाबत कोणते खुलासे केले जात आहे ते बघूयात. धाराशिव जिल्ह्यातल्या कळंब इथे राहणारी manisha Bidve ही 39 वर्षीय महिला.
मनीषा मूळची बीड जिल्ह्यातल्या आडसगावची असून आंबेजोगाई तालुक्यातलं टाकळी मनोहर हे तिचं माहेर असल्याची माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. ती कळंब शहरातल्या द्वारकानगरी परिसरामध्ये एकटीच राहायची. ती खाजगी सावकारी करत असल्याचंही बोललं जातंय. 5 ते 6 दिवसांपासून ती राहत असलेल्या परिसरामध्ये सारखा घाणेरडा वास येत होता. सुरुवातीला मेलेल्या प्राण्याचा वास येत असावा म्हणून तिथल्या लोकांनी याकडे दुर्लक्ष केलं. पण 27 मार्चला मनीषाच्या घरातूनच दुर्गंधी येत असल्यानं शेजाऱ्यांनी याबाबत कळंब पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले तेव्हा मनीषाच्या दाराला कुलूप होतं. त्यामुळं पोलिसांनी मागच्या बाजूनं किचनमध्ये प्रवेश केला. तेव्हा मनीषा डोक्याला मार लागलेल्या अवस्थेमध्ये पडल्याचं दिसून आलं. सडलेल्या अवस्थेमध्ये तिचा मृतदेह पडला होता आणि त्याला अळ्याही लागल्या होत्या. मनीषाचा भाऊ महालिंग बिडवे यानं तिच्या मृतदेहाची ओळख पटवली. पोलिसांनी मनीषाच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम केलं. अनैतिक संबंधातून तिची हत्या झाल्याचा संशय पोलिसांनी प्राथमिक तपासामध्ये व्यक्त केला. पण संतोष देशमुखांना खोट्या आरोपात अडकवण्यासाठी कळंबच्या एका महिलेचा आरोपी वापर करणार होते असे आरोप मस्साजोगच्या गावकऱ्यांनी केले होते. त्यामुळं देशमुख हत्या प्रकरणातले पुरावे नष्ट करण्यासाठी तिची हत्या झाल्याचा दावा करण्यात आला. यावरून पोलीस निरीक्षक रवी सानप यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. आम्हाला 27 तारखेला घरामध्ये एका महिलेचा सडलेला मृतदेह आढळून आला. या महिलेचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट अद्यापही आला नसल्यानं आम्ही अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. पोलिसांची पथकं मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी स्थापन करण्यात आली आहेत. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी त्या महिलेचा काही संबंध असल्याबाबत पोलिसांकडे काही माहिती नाही असं सानप यांनी सांगितलं. तसंच अंजली दमानिया यांना चुकीची माहिती असेल त्याबाबत आम्ही काय बोलणार असंही मत पोलिसांकडून व्यक्त करण्यात आलंय. मनीषाच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून तिची हत्या झाल्याचा खुलासा करण्यात आला. लोखंडी हातोडीनं तिची हत्या करण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणाचा तपास करताना मनीषाचा ड्रायव्हर रामेश्वर उर्फ राम्या भोसलेचं तिच्याकडे सारखं येणं जाणं होतं. त्याला 2 दिवसांपूर्वी मनीषाच्या घरातून जाताना बघितल्याचं शेजाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळं मनीषाच्या हत्येप्रकरणी पोलिसांचा तिचा ड्रायव्हर रामेश्वर उर्फ राम्या भोसलेवर संशय बळावला. पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला. अखेर मनीषा बिडवेचा ड्रायव्हर रामेश्वर उर्फ राम्या भोसले आणि त्याचा मित्र उस्मान सय्यद यांना पोलिसांनी सोमवारी रात्री अटक केली. हे दोघंही केसचे रहिवासी आहेत. या प्रकरणामध्ये राम्या भोसलेनं गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्या चौकशीमध्ये मोठे खुलासे झाले आहेत. मनीषा बिडवेचे ड्रायव्हर रामेश्वर भोसलेशी अनैतिक संबंध होते. मनीषाकडे त्यांच्यातील संबंधांचे काही फोटो आणि व्हिडिओही होते. त्याच्या आधारे ती आपल्याला पैशांसाठी ब्लॅकमेल करत असल्याचं राम्यानं पोलिसांना सांगितलंय. 5 लाख रुपये दे नाहीतर तुझ्यावर अत्याचाराची केस टाकेन अशी धमकी मनीषा राम्याला देत होती.
ते व्हिडिओ दाखवून 22 मार्चला तिनं आपल्याला उठाबशाही काढायला लावल्याचं राम्यानं जबाबामध्ये सांगितलंय. या रागाच्या भरात त्याच दिवशी तिच्या डोक्यामध्ये लोखंडी हातोडीनं वार केला. त्यात तिचा मृत्यू झाल्याचं रामेश्वरनं कबूल केलंय. धक्कादायक गोष्ट म्हणजे मनीषाची हत्या केल्यानंतर आरोपी रामेश्वरनं तिच्या मृतदेहासोबत 2 दिवस घालवले. तो त्याच घरामध्ये 2 दिवस बसून होता. 2 रात्री मृतदेहासोबत झोपला. तिथेच मृतदेहाशेजारी बसून त्यानं जेवणही केलं. पण तिसऱ्या दिवशी मृतदेहातून दुर्गंधी येऊ लागल्यानंतर त्यानं घर सोडण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी तो महिलेची गाडी घेऊनच बाहेर पडला आणि केजला गेला. दरम्यान आरोपी रामेश्वरनं मनीषाचा मृतदेह आपला मित्र उस्मानलाही दाखवला होता. त्यांना रामेश्वरला राहायला जागा दिली होती. तसंच मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचाही त्यांनी प्रयत्न केला, पण त्यात त्यांना यश आलं नाही, अशीही माहिती पोलिसांनी दिली आहे. या दोघांच्या विरोधामध्ये BNSच्या कलम 103(1), 249 आणि 239 अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. तर या प्रकरणी गोपनीय साक्षीदाराचा जबाब सीलबंद लिफाफ्यामध्ये ठेवण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आता हे झालं मनीषाच्या हत्येबद्दल, पण तिचं संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी कनेक्शन का जोडलं जातंय ते आता बघूयात. तर काही दिवसांपूर्वी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मस्साजोगला भेट दिली होती. त्यावेळी गावकऱ्यांनी देशमुखांच्या मारेकऱ्यांसह पोलिसांवरही गंभीर आरोप केले होते. देशमुखांची हत्या झाल्यानंतर त्यांचा मृतदेह दैठणा फाट्यावर टाकून आरोपी धाराशिवमधील वाशीच्या दिशेने निघून गेले. पोलिसांना संतोष देशमुखांना कुठे नेण्यात आलंय इथपासून त्यांचा मृतदेह केजमध्ये आणून टाकेपर्यंत सगळं काही माहीत होतं. पण आरोपींनी देशमुखांना बदनाम करण्याचा डाव आखला होता. त्याला पोलिसांचीही साथ असल्याचा आरोप मस्साजोगच्या गावकऱ्यांनी केला होता. देशमुखांचे एका महिलेशी अनैतिक संबंध होते, त्यातूनच त्यांची हत्या झाली असं भासवण्याचा कट आरोपींनी रचला होता. त्यासाठी कळंबमधल्या एका महिलेलाही तयार करण्यात आलं होतं. जेव्हा गावकरी संतोष देशमुखांच्या मृतदेहापाशी पोहोचले तेव्हा पोलिसांनी तिकडे एक अँब्युलन्स आणली होती. या अँब्युलन्समधून संतोष देशमुखांचा मृतदेह केसकडे न नेता कळंबच्या दिशेने नेण्यात आला. तिकडं एका महिलेला तयार ठेवण्यात आलं होतं. या महिलेशी संतोष देशमुख यांचे अनैतिक संबंध होते. त्यांच्यातील वादातून संतोष देशमुखांची हत्या झाली असं बीड पोलिसांना दाखवायचं होतं. पण मस्साजोग गावातील तरुण रुग्णवाहिकेचा पाठलाग करत असल्यानं हा प्लॅन फसला असं गावकऱ्यांनी सुप्रिया सुळेंना सांगितलं होतं. त्यातच आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात एका गोपनीय साक्षीदारानं साक्ष दिली आहे. त्यात आरोपींनी देशमुखांवर खोटे आरोप करण्यासाठी कसा प्लॅन केला होता याची माहिती देण्यात आली आहे. आता ज्या बैठकीमध्ये हा प्लॅन आखण्यात आला होता त्या बैठकीला हा गोपनीय साक्षीदार उपस्थित होता. त्यावेळी सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेमध्ये नक्की काय बोलणं झालं याबद्दल त्यानं पोलिसांना सांगितलंय. बीड नांदूर फाटा इथे एका हॉटेलमध्ये जेवणाची पार्टी झाली. विष्णू चाटेच्या वाढदिवसानिमित्त ही पार्टी आयोजित करण्यात आली होती. जेवण करत असताना विष्णू चाटे सुदर्शन घुलेला 6 डिसेंबरच्या वादावरून टोचून बोलला, तुला आवादा कंपनीच्या वॉचमनला मारायची काय गरज होती? आम्ही कमवायचं आणि तुम्ही गमवायचं. आपलं जगणं कुत्र्यासारखं झालंय.
तू तुझी इज्जत घातलीसच, पण आमचीही इज्जत घातलीस, असं चाटे रागानं सुदर्शन घुलेला म्हणाला होता. तेव्हा सुदर्शन घुलेनं आम्ही सरपंचाला उद्या उचलून नेतो आणि त्याच्यावर 376चा गुन्हा नोंदवतो असं विष्णू चाटेला सांगितल्याचं या साक्षीदारांना आपल्या साक्षीमध्ये म्हटलंय. आता 376चा गुन्हा अत्याचाराच्या प्रकरणामध्ये लावला जातो, त्यामुळं देशमुखांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा आरोपींचा प्लॅन असल्याचं साक्षीदाराच्या जबाबामधून स्पष्ट होतंय. आता गावकऱ्यांनी केलेल्या आरोपानुसार देशमुखांना अडकवण्यासाठी ज्या महिलेचा वापर करण्यात येणार होता ती महिला कळंबचीच होती. त्यामुळेच देशमुखांच्या हत्येशी मनीषा बिडवेचा संबंध असल्याची चर्चा होते. दमानियांनी केलेल्या आरोपानुसार मनीषा अनेक पुरुषांना अडकवण्याचं काम करायची, त्यासाठी ती महिला वेगवेगळ्या नावांचा वापर करायची. आडसमध्ये ही महिला मनीषा आकुसकर, कळंबमध्ये manisha bidve आणि मनीषा मनोज बियाणी या दोन नावांनी, आंबेजोगाईमध्ये ती मनीषा राम उपाडे तर रत्नागिरीत ही महिला मनीषा संजय गोंदवले अशा 5 वेगवेगळ्या नावांनी वावरत असल्याचं दमानी यांनी सांगितलंय. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणातले पुरावे नष्ट करण्यासाठी तिची हत्या झाली का असा संशयही त्यांनी उपस्थित केला आहे. पोलिसांनी याबाबत आपल्याकडे कोणतीही माहिती नसून प्राथमिक तपासामध्ये मनीषाचा या हत्या प्रकरणाशी कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केलंय. पण पोलीस या अँगलचाही तपास करत असल्याचं बोललं जातंय. या तपासासाठी पोलिसांना मनीषाचा फोन महत्त्वाचा ठरणार आहे, पण तिचा फोन गायब असल्याचं बोललं जातंय. हा मोबाईल आरोपींनीच घेतला असावा असा पोलिसांना संशय आहे. त्या दृष्टीनं आरोपींकडे कसून चौकशी करण्यात येते. मनीषा बिडवेला हाताशी धरून संतोष देशमुखांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी कराड गँगचा प्लॅन होता का? देशमुखांना कळंबला आणण्याबाबत आरोपींनी मनीषाशी संपर्क केला होता का? याबाबत तपास सुरू असल्याचं DYSP Sanjay Pawar यांनी माध्यमांना सांगितलंय. पण देशमुखांचा मृतदेह अँब्युलन्समधून कळंबला नेत असताना तो मनीषाकडेच नेला जात होता का हे स्पष्ट होईपर्यंत मनीषा बिडवेचं देशमुख हत्या प्रकरणातल्या कनेक्शनला काही अर्थ नसल्याचं सांगण्यात येतंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मनीषा बिडवेच्या हत्येमागचं खरं कारण काय असू शकतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.